नमस्कार, माझे नाव शक्तिकुमार श्रीमंदर पाटील, राहणार जैनापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. खरं तर शेतीला जोडधंदा म्हणून या दुग्ध व्यवसायाची सुरुवात आमच्या आजोबांनीच सुरू केली आणि हे सुरू करत असताना अगद्या अगदी दोन गायीपासून हा व्यवसाय सुरू झाला. आज आमच्याकडं चांगल्या एच एफ गायीच्या एकोणीस गायी आहेत. अगदी दोन गायीपासून सुरू झालेला हा व्यवसाय आजोबा पूर्वी पारंपरिक पद्धतीने हा व्यवसाय करायचे, ते स्वतः काम करायचे, आमचे वडील स्वतः काम करायचे. त्यानंतर आम्हाला यामध्ये येऊन आधुनिकता आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून काम करण्याची गरज होती आणि ती गरज ओळखून आम्ही ह्यात व्यावसायिकता आणली आणि त्यामध्ये जनावरांची वैरण असू दे, खाद्य असू दे, मिनरल मिक्सचर असू दे, खाण्याचा सोडा असू दे, मीठ असू दे, इथंपर्यंत आम्ही बारकाईनं लक्ष दिलं आणि आम्ही त्यामध्ये बदल केला आणि आम्ही आमचं आमची ही जर्नी सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही ब्रिडिंगवरती काम करायला सुरुवात केली. ब्रिडिंग म्हणजे गाय वेल्यानंतर ती परत माझ्यावर कधी येणार इथंपर्यंतच्या आमच्याकडे नोंदी असायच्या आणि गाय माझ्यावर आल्यानंतर भरवल्यानंतर ती कधी वेणार इथंपर्यंतची तारीख आमच्याकडं आज आहे. त्यामुळं आम्ही त्या ब्रिडिंगमध्ये यशस्वी झालो आणि आज आमच्याकडे एकोणीस एच एफ गायी आहेत. वर्षाकाठी आम्ही सात ते आठ कालवडी आम्ही जातीवंत तयार करून विक्रीसाठी आम्ही शेतकऱ्यांना विश्वासानं खात्रीनं आम्ही देतो आणि आजपर्यंतचा आमचा प्रवास इथपर्यंतचा अशा पद्धतीनं आहे. जनावरांचं आहार व्यवस्थापन करत असताना या आहार व्यवस्थापनामध्ये आम्ही हिरा गोळी आवर्जून वापरतो. आता तुम्ही म्हणाल हिराच का तुम्ही वापरता, तर त्याचं कारण असं आहे, याच्यापूर्वी आम्ही पारंपरिक खाद्य वापरायचो पण त्याच्यापेक्षा भरपूर यामध्ये आणि त्यामध्ये तफावत आम्हाला आढळून आली. हिरामुळे दुधाचं फॅट वाढलं, दुधाचं एस एन एफ वाढला आणि दूध वाढलं आणि ते टिकून राहिलं. दुसरी गोष्ट म्हणजे जनावरांचा बॉडी स्कोअर आपण ज्याला म्हणतो तो कायम राहिला आणि असे बरेचसे फायदे आम्हाला त्यात आढळून आले. त्यामुळे आम्ही हिरा पशुखाद्य वापरतो. दूध व्यवसायातला प्रमुख आणि महत्त्वाचा भाग म्हणजे वासरू संगोपन आणि हे वासरू संगोपन करत असताना आम्ही घरच्या घरी जातीवंत जनावरांची पैदास तयार करतो. हे करत असताना हिंदुस्तान फीड्सचं स्टार्टर, ग्रोवर आणि हिपर हे आम्ही आवर्जून खाद्य वापरतो. हे खाद्य वापरल्यानंतर आम आम्हाला दर महिन्याला त्याचा रिझल्ट दिसतो. दर महिन्याला कालवडींचं वजन वाढलेलं असतं, जनावर ते सशक्त राहतं आणि वेळेत गाभण जातं, माझंवर वेळेत येतं आणि वेळेत गाभण जातं. ह्या याची तक्रार कधीच राहत नाही. आणि वासरू संगोपन जर म्हणायचं जर झालं तर हे वापरायचं कशासाठी? आपण आता आज आपल्याकडचा आपल्या भागातला महाराष्ट्रातला शेतकरी पंजाब हरियाणाला जातो आणि तिकडून गाई खरेदी करतो. एक लाख रुपये, सव्वा लाख रुपये आता गाईच्या किमती आहेत. जवळपास महाराष्ट्रात दर आठवड्याला एक हजार गायी येतात. तर एवढ्या गायी इकडं आणायची काही गरज नाही. आपल्या घरच्या घरी जर वासरू आपण व्यवस्थित लक्ष देऊन जर तयार केलं तर खरी विकत बाहेर राज्यात जाऊन विकत आणायच्या काही गरज नाही. आणि जसं पंजाब हरियाणा आता नावारूपाला आलेलं आहे तसंच आपला महाराष्ट्र सुद्धा नावारूपाला यायला पाहिजे. आपण घरच्या घरी जर जनावरांची पैदास चांगली केली तर आपणही ह्या बिझनेस करू शकतो. आपणही शेकडो जनावरं परराज्यात देऊ शकतो, विकू शकतो.
आता आपल्याकडे ही जी कालवड आहे ही ए बी एस सिमेंटची कालवड आहे. साधारणतः याचं वय चोवीस महिने आहे आणि पाच महिन्याची गाभण आहे. आणि दोन नंबरची कालवड आहे पलीकडची, ते आता एक महिना त्याला अवकाश आहे, एक महिन्यानंतर ती येणार आहे. त्याला आता वात्सल्य हिंदुस्तान फीड्सचं वात्सल्य खाद्य चालू आहे. आणि पलीकडची तीन नंबरची जी कालवड आहे ती डेन्मार्क सिमेंटची आहे आणि त्याचं वय एकोणीस आहे, तीन महिन्याची गाभण आहे. आणि तीन नंबर आणि एक नंबर याला हिंदुस्तान फीड्सचं हिपर हे खाद्य चालू आहे. अशाच प अशाच पद्धतीनं आम्ही जातीवंत जनावरांची पैदास गोट्यामध्ये कालवड आम्ही अशा पद्धतीनं तयार करतो आणि खात्रीशीर आम्ही शेतकऱ्यांना देतो देतो. आमच्याकडे जे वर्षाला जे शेतकरी येतात ते अगदी खात्रीशीर आपल्याकडून घेऊन जातात. बरोबरच आपणच फक्त पुढे न जाता आमच्या आजोबांनी सर्वांना एकत्रित करून गावामध्ये दूध संस्था चालू केली आणि या संस्थेच्या माध्यमातून दूध उत्पादकांना सगळ्या सेवा सुविधा पुरवायचं काम आणि एकशे सत्तर लिटरपासून सुरू झालेली दूध संस्था आज पाचशे वीस लिटर इतकं संकलन आहे. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना जे सेवा सुविधा लागतात, मग जंताचं औषध असू दे, लाळीचं लसीकरण असू दे, अगदी वेळेत वर्षातून दोन वेळा जंत निर्मूलन, वर्षातून दोन वेळा लाली लाळीचं लसीकरण आणि घटसर्पचं लसीकरण हे सगळं अगदी आम्ही वेळेत करतो. वासरू संगोपन असू दे, या सगळ्या सेवा सुविधा आम्ही उत्पादकांना पोहोचवतो. आणि आमची हीच भूमिका आहे की आपणच फक्त पुढे न जाता प्रत्येक दूध उत्पादक हा व्यवसाय दृष्टिकोनातून यामध्ये आला पाहिजे आणि तो याकडे व्यवसाय दृष्टिकोनातून बघितला पाहिजे आणि प्रत्येक व्यावसायिक हा उद्योजक झाला पाहिजे, ही आमची खरी तळमळ आहे. आम्ही स्वतः या व्यवसायात असल्यामुळं हिंदुस्तान फीड्स जो हिरा पशुखाद्य जे आहे त्याचा रिझल्ट आम्ही स्वतः घेतलेला आहे. त्यानंतर आमच्याबरोबर पन्नास पंचावन्न कस्टमर म्हणजे दूध उत्पादक जे कनेक्ट आहेत त्यांनासुद्धा आम्ही हे दिलेलं आहे, त्यांनासुद्धा ते रिझल्ट जाणवलेला आहे आणि आम्ही त्यांना हे पशुखाद्य आम्ही पुरवत आहे. आता जर बघितला तर आम्ही गोबर गॅस निर्मिती केलेली आहे. त्या शेणापासून आम्ही गांडूळ खताचा प्रकल्प आमचा आहे. वर्षाला शं जवळपास शंभर टन आम्ही गांडूळ खत विक्री करतो. आणि आता ॲडिशनल आम्ही प्रोडक्ट चालू केलेला आहे तो म्हणजे वर्मी वॉशचा, म्हणजे गांडूळ खताचं पाणी, ते द जवळपास महिन्याला दोन हजार लिटर इतकं पाणी आम्ही ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आजच्या तरुण पिढीला मला इतकंच सांगायचं आहे की हा व्यवसाय जर काटेकोरपणानं आणि आधुनिकता आजचे म्हणजे हा पूर्वीसारखा व्यवसाय शेणाघाणीतला राहिलेला नाही, हा आता स्मार्ट व्यवसाय झालेला आहे. आणि आधुनिकता आणि व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर केला तर अतिशय चांगला व्यवसाय आहे, चांगला बिझनेस आहे. तुम्ही निश्चितपणानं या व्यवसायामध्ये या आणि जरी कोणाला अधिक माहिती याच्यापेक्षाही दूध व्यवसाय संबंधी अधिक माहिती जर हवी असेल तर खाली माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता.